हंडाभर पाण्यासाठी जीवाचं रान, विहिरीतून पाणी मिळवण्यासाठी जीवघेणी चढाओढ. नाशिक जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील गांगडवाडी येथील महिलांवर विहिरीत उतरून पाणी भरण्याची वेळ आली आहे. गावापासून 1 किलोमीटर अंतरावर सुनसान जागी ही विहीर आहे. त्या विहिरीतल्या पाण्याने तळ गाठला असून महिलांना दिवसरात्र विहिरीत पाणी जमा होण्यासाठी वाट बघावी लागते. यासोबत महिलांना विहिरीत पाणी साठण्यासाठी 10-10 तास बसून राहावे लागते. महिलांना रात्री विहिरीत उतरून डबड्याच्या साहाय्याने भरावे लागते पाणी. जीव मुठीत घेऊन महिलांची घोटभर पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. आज पाण्याचा नंबर लागला तर कधी कधी 2 हंड्यांसाठी दुसऱ्या दिवशी येतो नंबर. एवढ्या रात्रीचे पाणी भरायला जाणं ते आमच्यासाठी खूप धोक्याचे आहे, अशी प्रतिक्रिया स्थानिक महिलांनी दिली आहे. पाण्यासाठी महिलांसह पुरुषांची पाणी मिळण्यासाठी दिवसा गर्दी होतच असते, मात्र आता तर रात्रीच्या वेळी सुद्धा महिला हंडाभर पाण्यासाठी या विहिरीवर धाव घेत आहेत आणि पाणी मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याचे पाहायला मिळत आहे. तालुक्यातील जनतेला भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. सर्वात जास्त पाऊस या तालुक्यात पडत असला तरी उन्हाळा सुरू होताच या तालुक्यातील जनतेला पाण्यासाठी रानोमाळ भटकावे लागत आहे. विहिरीतून पाणी मिळवण्यासाठी जीवघेणी चढाओढ या महिलांची पाहायला मिळत आहे. या गावाकडे लोकप्रतिनिधींनी का दुर्लक्ष केले आहे असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत.
महिने झाले पाणी नाही आम्हाला, रात्रभर पाणी यावं लागतंय. तर इथं रेल्वे जवळ आहे आम्हाला, म्हणजे गाडी थांबली तर इथं माणसं पण उतरून येतात. किती भेव आहे आम्हाला. तर आम्ही जर 4-5 बाया असलो तर ठेवतो आम्हाला, आम्ही दम धरून राहतो. बाया नसल्या तर मग आम्हाला इथून धावा मारीत जावं लागतंय गावात. तर मग आको परत ते गेलो का परत यावं लागतंय. असं करून आम्हाला पाणी भरावं लागतं इथं.
किती कडावं लागते इथं, पाणी भेटत नाही काय नाही. डोळ्याला आमचे किती त्रास होतो, पाणीच मिळत नाही, पाणीच दुसरी कुठे भेटतच नाही आम्हाला. घरात सुद्धा पाणी असून जेवायला भेटत नाही पाण्यामुळे.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Gangadwadi, Shahapur, Nashik.